नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी प्राध्यापक शंकर गवते मढेवडगावला येतोय खास महिलांसाठी, माता भगिनींसाठी कार्यक्रम घेऊन, लय भारी होममिनिस्टर, अर्थातच खेळ पैठणीचा आणि मनापासून हसण्याचा हा कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केला आहे शिवशक्ती युवा प्रतिष्ठान मढेवडगाव. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्राचं महावस्त्र असणारी मानाची पैठणी तुम्हाला प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्या पाच विजेत्यांना मानाची पैठणी प्रदान करण्यात येणार आहे. हॉटेल प्रणिताचे सर्वेसर्वा सन्माननीय ज्येष्ठ मार्गदर्शक सीतारामदादा बनकर यांच्या वतीनं मानाची पैठणी आहे. त्याचबरोबर विजेत्या पाचही कुटुंबातील सर्व कुटुंबाला हॉटेल राजवर्धनचे सर्वेसर्वा मढेवडगाव ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय प्रमोददादा शिंदेसाहेब यांच्या वतीनं उपस्थित पाचही विजेत्यांच्या कुटुंबाला सहभोजन सहपरिवार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व माझ्या माता भगिनींनी उपस्थित राहावं अशी विनंती शिवशक्ती युवा प्रतिष्ठान मढेवडगाव यांच्या वतीनं मी आपणास करतोय. abp माझाने गौरवलेला, महाराष्ट्रातील प्रत्येक वृत्तपत्राने दखल घेतलेला, महाराष्ट्रभर ज्या कार्यक्रमाचे शो झालेत आणि महाराष्ट्रभर हा ट्रेंडिंग होणारा कार्यक्रम. महिलांनो, तुम्हाला दुःख विसरायचंय आणि मनापासून हसायचंय. कार्यक्रमाला याल तर खूप आनंद घ्याल आणि कार्यक्रम जर मिस कराल तर खूप आयुष्यात बरंचसं मिस कराल. हा कार्यक्रम होणार आहे आज गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी सात ते दहा ह्या वेळेत आणि हा कार्यक्रम संपन्न होणार आहे शिवशक्ती युवा प्रतिष्ठान मढेवडगाव, भाजी मंडई मढेवडगाव. वहिनींनो, मातांनो, भगिनींनो, मी येतोय, आपणही यावं. धन्यवाद.